पर ही महाराष्ट्राची संस्कृती नाही तोडगा करण्यासाठी सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय यांना ना ओबीसीची पडली आहे सभागृहाच्या मार्फत खुला आव्हान आहे टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाही आहे हे आज जाहीर करून टाका नाना भाऊ आपण जाहीर करून टाका विरोधी पक्ष नेते आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे आणि आणि अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझ या सभागृहाच्या मार्फत या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगेजींनाही आव्हान आहे विनंती आहे हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महाराज की विरोधकांना फक्त राजकारण करायचंय जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचंय महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे भगवत नाही अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनी आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावत चर्चा करण्यासाठी आमंत्रण देत त्यावेळेला राजकारण करण्यासाठी करण्यासाठी निवडणुकीचं बसतात अध्यक्ष महाराज निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज यांना काही पडलेले नाही मराठ्यांची अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य साटमजीनी या ठिकाणी कालच्या बैठकीच्या संदर्भात जी भूमिका मांडली आणि त्यांनी यांना बोलू द्या मग यांना बोलू द्या मग आम्ही बोलतो बोलू द्या अध्यक्ष महोदय सन्मान बोलू द्या म्हणजे नाना त्यांनी माझं नाव घेतलंय अध्यक्ष महोदय ज्या वेळेला बोलायला बोलायला तर का नाही कालय अध्यक्ष महोदय हा प्रश्न अध्यक्ष का महोदय काल अध्यक्ष हो महोदय मराठा आरक्षणाच्या आयुष्यात सर्व पक्षीय बैठक बोलवली बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते अगोदर सांगता येणार मग आम्ही येऊ हो। मग ही चर्चा करू आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय विषय हाय महत्वाचा ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो कोणाला फोन येतो कोणाचा एस एम एस येतो आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो ये म्हणणारे बरोबर येतो म्हणणारे जाताना ता बरोबर येतो म्हणणारे अचानक असा कोण हो यांचा बोलवता धनी आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांच्या बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कुठेतरी बोलवता आणि आहे तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय समाज वाट बघतोय अध्यक्ष महोदय आंदोलन करतोय समाज या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय अध्यक्ष मोदय समाज समाजाची मागणी चुकीची नाही समाजाची भूमिका चुकीची नाही समाजाबरोबर आपण सगळ्या होते दाखवण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि उभाटा सेना वेगळी भूमिका घेते अध्यक्ष महोदय हा खरचा मुद्दा अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी त्यांचं समर्थन आहे की नाही सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवतात आणि कोण कौन? मॅसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय माझा सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका